नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सोमवारी 30 जून पहाटे 4:30च्या दरम्यान दौंड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका प्रवासी कारवर दरोड्याचा प्रकार घडला असून गाडीत असलेल्या 17 वर्षाच्या मुलीवर जबरदस्तीचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कारमध्ये 5 प्रवासी होते. यामध्ये एक वरिष्ठ नागरिक, एक 17 वर्षांची मुलगी होती. प्रवासादरम्यान चालकाला झोप येऊ लागल्याने त्यांनी गाडी चहाच्या टपरीवर थांबवली. त्याचवेळी दोन अज्ञात युवक मोटरसायकलवरून येत गाडीच्या दिशेने आले. त्यातील एक युवक ड्रायव्हर साईडला जाऊन गाडी चालवत असलेल्या ज्येष्ठ नागरिकाला धारदार शस्त्राचा धाक दाखवत मिरची पावडर फेकली. त्यानंतर गाडीत असलेल्या महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने जबरदस्तीने काढून घेतले. हेही पुरेसे नसल्यासारख्या आरोपींपैकी एकाने गाडीत बसलेल्या 17 वर्षीय मुलीला जबरदस्तीने बाहेर काढून एका बाजूला नेऊन तिच्यावर अत्याचाराचा प्रयत्न केला. या घटनेनंतर आरोपी मोटारसायकलवरून पळून गेले. घडलेली घटना नजीकच्या पेट्रोल पंपाच्या कर्मचाऱ्यांना सांगण्यात आली. त्यांनी तातडीनं पोलीस यंत्रणा कक्षाशी संपर्क साधला. माहिती मिळताच दौंड पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. पोलिसांकडून तपासासाठी 5 विशेष पथके नेमण्यात आली आहेत. आरोपींचे स्केच तयार करण्याचं काम असून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती गोळा केली जाते आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी सांगितलं आहे की घटनेची गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. आरोपींचा लवकरात लवकर छडा लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
नमस्कार. काल सकाळी 4 ते 4:15चे सुमारास एक गाडीमध्ये 3-4 कुटुंबाचे 7 सदस्य, वेगवेगळे कुटुंबाचे एका ठिकाणी राहणारे 7 सदस्य, ज्याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन जो गाडी चालवत होते, त्याच्याबरोबर 2 17 वर्षाचे तरुण मुले होते, एक 17 वर्षाची तरुण मुलगी होती, 2-3 महिला होत्या, ज्यामधनं एक सिनियर सिटीजन महिला सुद्धा होती. हा घटना 4-4:15 दरम्यान दौंड पोलीस स्टेशनची हद्दीत भिगवण जे टाऊन आहे त्याचे 1-1.5 किलोमीटर अलीकडे एका ठिकाणी घडली. हा गाडीत जात असताना जो चालक होता त्याला झोप येऊ लागली. तो चहाची टपरीकडे गाडी साईडला बाजूला पार्क करून थांबला, बाहेर गेला, परत गाडीत आला. त्यावेळी त्या ठिकाणी 2 युवक आले.
त्यांनी चहाची टपरीकडनं काही खरेदी केला आणि मग दोघे गाडीचे दोघा बाजूला जाऊन थांबले. जो ड्रायव्हर साईडला गेला त्यांनी तो जो सिनियर सिटीजन गाडी चालवत होता त्यांना एक धारदार शस्त्राची धाक दाखवून तसेच मिरची पावडरचा वापर करून त्या गाडीत मिरची पावडर असा फेकून दिला आणि त्याचवेळी त्यांनी त्यांना थ्रेट करून त्याचे अंगावरील, महिलाचे अंगावरील जे विशेष करून कानात घातलेले सोन्याचे दागिने होते ते दागिने त्यांनी काढून घेतले. काढून घेतल्यानंतर परत जाताना त्यांनी त्या गाडीत बसलेली एक 17 वर्षाची जे मुलगी होती त्याला गाडीतून बाहेर काढला, हा FIRचे कंटेंट्सप्रमाणे. मग तो त्याला त्या ठिकाणाहून काहीतरी 15 ते 20 मीटर पुढे जाऊन त्याच डावी बाजूने एका ठिकाणी त्याने त्याच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. हा घटना झाल्यानंतर तो व्यक्ती जे होता, दोघे जे आरोपी होते ते एका मोटरसायकलवर पळून गेले. इथून हा जे सदस्य होते ते पुढे चालले आणि पुढे जाऊन एका पेट्रोल पंपावर थांबले आणि पेट्रोल पंपवाल्याला त्यांनी असे प्रकारची माहिती दिली. मग त्यांनी पोलिसाला संपर्क केला, पोलीस त्या ठिकाणी गेले आणि मग हे जे पूर्ण घटना आहे त्याचा पोलिसाद्वारे ह्याचा तपास सुरू करण्यात आला. म्हणून त्यावेळी ती जी मायनर मुलगी होती 17 वर्षाची, त्यांनी त्यावेळी असे प्रकारची फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आम्हाला दिली होती की त्याच्यावर अतिप्रसंग करण्यात आलेला आहे. म्हणून त्याची FIR प्रमाणे जे कंटेंट होते त्याचेप्रमाणे दौंड पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक 448/2025 कलम BNSची कलम 64, 309(6), 351(2), 3, 5 आणि पॉक्सोच्या कलम 4 आणि 8 त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर आर्म्स ॲक्ट 425 प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. तदनंतर वरिष्ठ अधिकाऱ्याने त्या ठिकाणी जे आहे ते भेटी दिली. आम्ही सुद्धा घटनास्थळची पाहणी केली, पीडिताला भेटलो आणि बाकी जे साक्षीदार होते त्याचे जाबजबाब विचारले आणि त्यानंतर ते ही जे मुलगी आहे त्यांनी सविस्तर स्वरूपात आमच्याकडे ते सांगितलं की त्यांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु अतिप्रसंग जे आहे ते प्रमाणित झाला नाही. म्हणजे की त्यांनी ते प्रयत्न केला, कारण ती ही घटना जी आहे ते 3 ते 4 मिनिटाच्या दरम्यान त्याचा म्हणणं, त्याचा आणि साक्षीदाराचा म्हणणं आहे की तो गेला आणि परत गाडीकडे आला. जरी प्रयत्न झाला तरी ह्या एक खूप गंभीर्याची घटना आहे, कारण जर प्रयत्न झाला आणि गुन्हा घडण्यामध्ये काही जास्त अंतर राहत नाही. म्हणून आता आमची जी टीम्स आहे, आमची 5 टीम काल सकाळपासून फील्डमध्ये कार्यरत आहे, आरोपी निष्पन्न करण्यासाठी, त्याला अटक करण्यासाठी आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी. अजून त्यामध्ये जे आहे आमच्याकडे वेगवेगळ्या जे लीड मिळत आहे त्याप्रमाणे अजून आम्ही जे टीम्स आहे वाढवून दिली आहे आज, आणि ह्या गुन्ह्याचा लवकर ते लवकर आरोपीचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्यात येणार.
तर त्या मुलीची आपण मेडिकल केली का? मेडिकलमध्ये काय समोर आलं? तर मुलीवर अत्याचार झाला नाही झाला काय?
त्याच्यात आता मेडिकलची सविस्तर रिपोर्ट आपल्या समोर येणार आहे. बाकीच्या जे आहे ते मेडिकल प्रोसिजर वगैरे करण्यात आलेलं आहे.
पण आरोपी कोण आहे त्यांच्याविषयी काही प्राथमिक माहिती आली किंवा परिसरातील CCTV footage तिथून काही माहिती मिळाली, क्लू मिळाला काही?
त्या स्पेसिफिक ठिकाणी ज्या ठिकाणी घटनास्थळ आहे त्याचे आजूबाजूला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या CCTV नाही आहे. त्याच घटनास्थळचे अपोजिट पाहिला तर एक मोठी बिल्डिंग आहे फर्निचरची, पण त्याचे पण जे CCTV कॅमेरे आहेत ते पलीकडच्या रोडला, कारण हा मोठा रोड आहे, त्याला कव्हर करत नाही.
आपण काही आरोपीचे स्केच तयार केले, त्या आधारित काही माहिती मिळाली?
हो, आम्ही काही हे जे आमचे वेगवेगळे लाईन्स ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे, ज्यामध्ये स्केच तयार करणे किंवा रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणे, ते प्रक्रिया चालू आहे. त्याबद्दल जे काही आम्हाला आपल्याकडून जर समाजाच्या सहकार्य वेगवेगळ्या घटकाचं लागणार आहे त्यासाठी आम्ही एक वेगळी माहिती आपल्याला पुरवतो.
हे प्रवासी होते की वारकऱ्यांमधली काय त्यांच्याबद्दल?
हा प्रवासी होते, परंतु ते देवदर्शनासाठी सुद्धा चालले होते. ते सोलापूर साईडला चालले होते आणि त्याचा देवदर्शनासाठी सुद्धा त्याचा प्रोग्राम.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.